विकसित भारत संकल्प यात्रेला बीड जिल्ह्यात उत्तम प्रतिसाद मिळाला. शेरी बुद्रुक कडा गावात ही यात्रा दाखल होताच ग्रामस्थांनी तिचं जोरदार स्वागत केलं. यावेळी ग्रामस्थांनी सरकारच्या विविध योजनांची माहिती देणाऱ्या चित्रफितीचं अवलोकन केलं. केंद्र सरकारच्या योजनांच्या कॅलेंडर आणि पुस्तकाचं यावेळी वाटप करण्यात आलं.
पंतप्रधान उज्ज्वला गॅसमुळे आम्हाला चांगल्या प्रकारचा फायदा झाला. पहिल्यांदा आमच्या घरचे गवऱ्या सरपण जाळून स्वयंपाक करत होते, परंतु आता त्याचा धुराचा त्रास न होता पंतप्रधान उज्ज्वला गॅसमुळे आम्हाला त्याचा चांगला फायदा झाला. त्याचा कोणताही त्रास होत नाही आणि चांगल्या प्रकारचा फायदा झाला म्हणावं लागेल.
पी एम किसानची जे दोन हजार आणि नमो शेतकरी महाराष्ट्र शासन ह्यांचे मिळून चार हजार रुपये जे दिवाळीला पडले, त्याच्यात शे शेतकऱ्यांसाठी बियाणे, खते आणि फवारणीसाठी जे चांगला उपयोग झाला आणि ते त्या ह्या शे ह्या योजनेचा प्रत्येक चांग जेवढे शेतकऱ्यांना याचे पैसे मिळते त्याचा चांगला फायदा होतो आणि छोट्या छोट्या गोष्टीची गरजा पूर्ण होतात. ही योजना एकदम चांगली आहे आणि गरजू शेतकऱ्यांसाठी फार चांगली योजना आहे.